राज्य सरकार कर्मचारी मध्यवर्ती संघटना धुळेच्या वतीने आज दिनांक सात सात चोवीस रोजी रविवारी दुपारी चार वाजता कल्याण भवन, साक्री रोड या ठिकाणी जुनी पेन्शन योजना व इतर प्रलंबित मागण्या प्रकरणी प्रदेश अध्यक्ष राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्राचे श्री अशोक दगडे व प्रदेश अध्यक्ष जिल्हा परिषद कर्मचारी संघटना महाराष्ट्र श्री रमेशचंद्र चिलबुले, निमंत्रक सरकारी निम सरकारी कर्मचारी व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनाचे विश्वास काटकर यांच्या उपस्थित जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. जुनी पेन्शन व आदी अ, मागण्या शासनाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केली. शासकीय व निमशासकीय सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू झाली, परंतु एकदा कर्मचारी सेव सेवानिवृत्त झाल्यावर पन्नास टक्के रक्कम दिली जाणार व सर्व महागाई भत्ते दिले जातील अशी चर्चा झाली. परंतु या बाबतीत जी आर व अध्यादेश काढणे आवश्यक होते. तसे न करता तीन महिन्यानंतर लागू होतील हे आम्हाला मान्य नाही. कोणत्याही परिस्थितीत जुलै महिन्याच्या शेवटपर्यंत लागू करावी अशी चर्चा करण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष अशोक दगडे, रमेशचंद्र चिलबुले, विश्वास काटकर व संजय पाटील, अशोक चौधरी अध्यक्ष, येशू तायडे, प्रतिभा गोडके, एल आर राव, महेश ठाकरे, वाल्मिक चव्हाण, राजेश बागुल तसेच शासकीय निमशासकीय कर्मचारी वृंद आदी या सभेला उपस्थित होते.
आणि त्या संपाच्या पार्श्वभूमीवरती जी शासनाने आमच्याशी चर्चा केली, विशेषतः मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी आमच्याशी चर्चा केली, ती निर्णायक ठरली. आणि आमची जी मुख्य मागणी होती की जुनी पेन्शन सर्वांना मिळाली पाहिजे, तर त्या संबंधात शासनाने जुनी जुन्या पेन्शनप्रमाणे सामाजिक आणि आर्थिक ही जी विषमता निर्माण झाली ती आम्ही दूर करू अशा स्वरूपाचं ठाम आश्वासन आम्हाला त्या ठिकाणी देण्यात आलं. एवढंच नाही तर या संबंधित एक जी शेवटची डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये जी असेंब्ली झाली त्या असेंब्लीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी खुद्द मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे एक घोषणा केली की सर्व राज्यातल्या सर्व कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना संबंधामध्ये जी जुनी पेन्शनची त्या ठिकाणी जे स्वरूप होतं ते त्या ठिकाणी कायम ठेवलं जाईल. ते म्हणजे असं की एखाद्या कर्मचाऱ्याच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के जे निवृत्ती वेतन शेवटचं जे असेल त्याच्या पन्नास टक्के त्या ठिकाणी त्याचं सेवानिवृत्ती वेतन होईल आणि त्यावरती त्या तत्कालीन त्यावेळेचा जो महागाई भत्ता आहे तो त्या ठिकाणी दिला जाईल.
हे सर्व गोष्टी डिसेंबरमध्ये घडल्यानंतर पुढच्या काही महिन्यामध्ये त्या संबंधात नोटिफिकेशन येणं आवश्यक होतं, जी आर येणं आवश्यक होतं, परंतु अद्याप त्या संबंधामध्ये शासन दरबारी जी ॲक्शन सुरू आहे ती कुर्मगतीची आहे. काल परवा माननीय अजित पवार उपमुख्यमंत्री यांनी या संबंधात तीन महिन्यामध्ये आम्ही आदेश काढू आणि लोकांना काय आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलं. पण तीन महिने लागायची काहीच गरज नाही. ऑलरेडी तीन महिने गेलेले आहे. अशा पार्श्वभूमीवर पुन्हा तीन महिने यांनी मागितल्यानंतर तीन महिन्यानंतर पुन्हा आणखी विधानसभेच्या इलेक्शनची त्या ठिकाणी आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्या या बोलण्यावरती आमचा विश्वास नाही. त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये जुलै एंडपर्यंत या ऑर्डर्स आणि त्या ठिकाणची नोटिफिकेशन काढलीच पाहिजे, अन्यथा त्यांना तीव्र संघर्षाला सामोरं जावं लागेल, ही बाब या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो. दुसरा.